कवितेचं नाव आहे भाकरी. थेंब थेंब मातीमध्ये रोज घामातून सांडे, ठेचा भाकरीचा घास तवा पोटामध्ये पडे. भूक टीचभर पोटी लाही लाही उठविते, भूक टीचभर पोटी लाही लाही उठविते. घास पोटात शिरता भुकी माय आठवते, घास पोटात शिरता भुकी माय आठवते. खाता कष्टाची भाकर बळ मिळे चाकराला, खाता कष्टाची भाकर बळ मिळे चाकराला. काळ्या मातीतून सोनं उभं करी वरसाला, काळ्या मातीतून सोनं उभं करी वरसाला. संसाराच्या जंजाळात पिठामध्ये पाणी जाई, संसाराच्या जंजाळात पिठामध्ये पाणी जाई. दाना दाना टिपायला खग थव्यानेच येई, दाना दाना टिपायला खग थव्यानच येई. शिळ्या पाक्या भाकरीने अंगामध्ये उब येई, शिळ्या पाक्या भाकरीने अंगामध्ये उब येई. माय चटके सोसून घरदार पुढे नेई, माय चटके सोसून घरदार पुढे नेई. धन्यवाद.